खजुरीची बाग किती दिवसाची झालेली?
या खजूर बागेला आपल्या तीन वर्ष चार महिने पूर्ण झालेले आहेत.
आणि याच्यामध्ये ड्रॅगन पण अं, दिसतंय.
आपण दोन्ही बागा बरोबरच केलेल्या आहेत. मिश्र पद्धतीने आपण चार प्रकारच्या फळझाडांची या ठिकाणी लागवड केलेली होती. यामध्ये आपण खजूर, ड्रॅगन फ्रूट, सफरचंद आणि पेरू अशा चार प्रकारच्या फळबागांची एकत्रित लागवड केलेली होती. फळमाशीच्या त्रासामुळे आपण पेरू काढलेले आहेत, परंतु सध्या आपल्या बागेमध्ये तीन प्रकारची फळझाडे आहेत. हे खजूरचे झाड आहे, याला फळे निघण्यास सुरुवात झालेली आहे. मागच्या वर्षी ऐंशी झाडापैकी तीन झाडांवरती फळे आलेली होती, परंतु चालू वर्षी ऐंशी टक्के झाडांवरती फळे येण्यास सुरुवात झालेली आहे. एका झाडावरती जवळपास सात, आठ, दहा, काही झाडांवरती बारा पर्यंत घड आलेले आहेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sheti mitra S K Patil आपले शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज आपण बीड जिल्ह्यामध्ये आलेलो आहे. तर अ, प्रगतिशील शेतकरी अ, यांच्या फळबागेला आज अ, भेट दिलेली आहे. चला तर त्यांचा अ, परिचय जाणून घेऊ आणि त्यांच्याकडून अधिकाधिक माहिती
मी दत्तात्रय गंगाधर घुले, मुक्काम पोस्ट केळसांगवी, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
जाणून घेऊया. अ, बागेच्या क्षेत्रामध्ये किती दिवसापासून अ, उतरलेले आहे?
जवळपास आठ वर्षापासून आपण ड्रॅगन फ्रूटची शेती करत आहोत आणि त्यानंतर खजूर आणि सफरचंद एक तीन ते साडेतीन वर्षापासून या प्रकारची झाडे आपल्याकडे आहेत.
तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकरी मित्रांचं म्हणणं आहे की अ, शेती ही परवडत नाही, पण आज आपण प्रगतिशील शेतकरी यांच्याकडून फळबागेविषयी जाणून घेतोय. तर चला तर त्यांच्याकडं किती प्रकारच्या व्हरायटी आहे आणि त्यांच्याकडे ड्रॅगनची शेती करताय म्हणल्यावर हमखास त्यांच्याकडे रोपे पण मिळत असतील, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया.
आपल्याकडे रेग्युलर रेड व्हाईट नावाची जी व्हरायटी आहे ती आपण सुरुवातीला लागवड केलेली आहे. त्यानंतर रेग्युलर रेड रेड, व्हिएतनामी रेड, त्याचबरोबर जम्बो रेड, सी व्हरायटी आणि येलो, ऑस्ट्रेलियन येलो या प्रकारच्या जातींची ड्रॅगन फळाची झाडे आपल्याकडे आहेत आणि त्या सर्व झाडापासून सध्या आपण भरघोस असं उत्पन्न घेत आहोत.
अ, तुम्ही सर, तुम्ही तर एक शिक्षक आहात आणि अ, नोकरी करून हे शक्य होतं का? अ, घरचं कोणी तुमची हे शेती बघतंय?
तसं पाहिलं तर ही जी मिश्र प्रकारची फळशेती आहे हे पूर्ण नियोजन हे आमच्या आई पाहतात.
वडील नसल्या कारणानं संपूर्ण शेतीचं नियोजन म्हणजे पाणी देणं असेल, खत व्यवस्थापन असेल किंवा इतर जे काही नियोजन असेल ते संपूर्णपणे आमच्या आईकडून पाहिलं जातं आणि फक्त एका महिलेच्या जीवावरती चालू असणारी ही शेती आहे आणि ती पूर्णपणे यशस्वी झालेली पण आहे. खजूरला फळं आलेले आहेत. त्याचबरोबर सफरचंदाच्या झाडावरती सुद्धा आपण मागच्या वर्षीच पाच ते दहा किलोपर्यंत प्रति झाड उत्पादन घेतलेलं आहे.
तर सफरचंदाची किती झाडे लावलेली आहे सर?
सफरचंदाचे आपण दोनशे चाळीस झाडे लावलेले आहेत.
आणि अ, सफरचंद हे थंड वातावरणामधलं पीक आहे, मग आपल्याकडे अ, उष्णकटिबंध वातावरण आहे, तर त्याच्यामध्ये सफरचंदाची बाग सक्सेस होऊ शकते?
नक्कीच होऊ शकते. उष्ण वातावरणामध्ये येणाऱ्या एच आर एम एन नव्याण्णव यांना डोरसेट गोल्डन यासारख्या ज्या प्रजाती आहेत अशा तीन प्रजातींची आपण लागवड केलेली आहे. आणि अतिशय म्हणजे ज्या तीन प्रकारच्या गोष्टी आपल्याला सफरचंदाकडून आपल्या भागामध्ये अपेक्षित आहेत, रंग, चव आणि साईज, फळांची साईज, या तीनही गोष्टी आपल्याला मिळालेल्या आहेत. जवळपास दोनशे सव्वा दोनशे ग्रॅमपर्यंतची फळे मागच्या वर्षी आपल्याकडे निघालेली आहेत आणि चव आणि रंग या बाबतीत तर चॅलेंजच नाही, एकदम उत्कृष्ट अशा चवीची आणि दर्जेदार रंगाची फळं आपल्याला सफरचंदापासून मिळालेली आहेत.
आणि आता तुमचं टोटल फळबागेवरती किती क्षेत्र आहे?
सध्या आपण तीन एकरावरती फळबाग केलेली आहे. यापैकी दोन एकर क्षेत्रामध्ये मिश्र पद्धतीने लागवड आहे आणि एका एकरावरती आपण सेपरेट ड्रॅगन फ्रूटची लागवड आहे. जी मिश्र लागवड आहे यामध्ये आपण ह्या तीनही प्रजातींचा तीनही प्रकारच्या झाडांची लागवड केलेली आहे, ज्यामध्ये खजूर, ड्रॅगन फ्रूट, सफरचंद अशा झाडांची आपण लागवड केलेली आहे.
शेतकरी मित्रांनो, कौतुकास्पद अ, गोष्ट म्हणजे एक अ, महिला आणि हे सर्व हँडल करते, म्हणजे ही एकदम अ, आश्चर्याची आणि कौतुका कौतुकास्पद अ, गोष्ट म्हणावं लागेल. तर अ, शेतकरी मित्रांना हाच संदेश सांगायचा आहे की एक महिलेचा आदर्श हा आपणही पण घेतला पाहिजे. तर साधारणपणे सर, ड्रॅगनमधून तुम्हाला ॲव्हरेजली किती उत्पन्न निघतं?
जुनी जी बाग आहे आपली, एक सात वर्ष जुनी, त्या बागेमधून पंधरा ते वीस टनापर्यंतची फळे आपण घेतो एकरी. त्याचबरोबर नवीन लागवड आणि आपण मिक्स या पद्धतीने केलेलं आहे की या तीन एकरापासून आपण कमीत कमी आपल्याला पंचवीस ते तीस लाख रुपये उत्पन्न मिळावं असं आपल्याला अपेक्षा आहे आणि ते निश्चितच मिळेल. त्या पद्धतीचं उत्पन्न आपण सध्या घेत पण आहोत. आणि हे जे ड्रॅगन आहे, ड्रॅगनचा जो सीझन आहे जून ते ऑक्टोबर नोव्हेंबर पर्यंत, तो संपला की लगेच खजूर आणि सफरचंदला कळी निघण्यास सुरुवात होते. एक दोन महिन्यापर्यंत आपण संपूर्ण सगळेच बागा दोन महिने पूर्ण रेस्टवरती ठेवतो, कोणत्याही बागेला पाणी देत नाहीत. आणि त्यानंतर मग सर्व बागांना पाणी देऊन बरोबरच कळी निघते. सफरचंद आणि खजूरची निघालेली कळी मे आणि जूनमध्ये ते फळं तोडणीला येतात. तो ते फळं संपता नाहीत तोपर्यंत लगेच आपलं ड्रॅगन फ्रूट सुरू होतं. म्हणजे बारमाही आपल्याला याच्यातून पैसे मिळतील.
सर्व सर्व पिकांमधून बारमाही पैसे मिळतात.
हो, पैसे मिळतात.
अ, तर तुमच्याकडे ड्रॅगनचे रोपे पण अवेलेबल असतील विक्रीसाठी?
हो, विक्रीसाठी आपल्याकडे ड्रॅगन फ्रूटची jumbo red, C variety, yellow अशा वेगवेगळ्या प्रजातींची रोपे उपलब्ध आहेत.
अ, तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर ड्रॅगनची रोपे अ,
पाहिजे असतील तर
तर तुम्ही स्क्रीनवरती दिलेल्या अ, मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकतात. तर असं
कॉन्टॅक्ट नंबर शेतकरी मित्रांनो सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट त्रेचाळीस चव्वेचाळीस तीस, नऊ सात सहा तीन चार तीन चार चार तीन शून्य.
आपला पत्ता सांगा शेतकरी मित्रांनो.
मुक्काम पोस्ट केळसांगवी, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
क- शेतकरी मित्रांनो, आपण कोणी जर ड्रॅगनची शेती करू इच्छित असाल तर दिलेल्या नंबरवरती आपण कॉल करू शकता. तर धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा. तर चला भेटूया अशाच माहितीपूर्ण नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.